मित्रांनो, अमरावतीमधील भाजप नेत्या नवनीत राणा यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. नवनीत राणा यांना पत्र पाठवत ही धमकी देण्यात आली आहे. या धमकीमागे हैदराबाद कनेक्शन उघड झाले आहे. धमकी देणाऱ्याने पत्रामध्ये चक्क मुलासमोर बलात्कार करू अशी धमकी दिली आहे. धमकीच्या पत्रात पीएम मोदींचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास करत आहे. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार अमरावतीच्या भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. हैदराबाद येथील जावेदने नवनीत राणा यांना पुन्हा धमकी दिली. या प्रकरणी नवनीत राणा यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. मित्रांनो, आरोपीने पाठवल्या धमकीच्या पत्रात चक्क मुलासमोर बलात्कार करू अशी धमकी दिली आहे. एवढंच नाही तर तू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बायको आहे असा देखील उल्लेख करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.